बाळापूर शहरात शेवटच्या श्रावण सोमवारनिमित्त मानाची पालखी श्री चिंचपेठ संस्थान तारकेश्वर शिवभक्त मंडळ महाकाल कावड मंडळातील शिवभक्तांनी विविध तीर्थस्थळावरून जलतीर्थ आणून शहरातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शेवटचा श्रावण सोमवार निमित्त बाळापूर शहरामध्ये हर हर महादेवचा गजरानं बाळापूर नगरीत दुमदुमले असून शहरातील श्री चिंचपेठ संस्थान तारकेश्वर कावड मंडळ या पालखी कावड रथ महाकाल कावड मंडळाचे शहरातील मुख्य चौकामध्ये आगमन झाले असता या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्यानं पालखी आणि कावड मंडळावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी आमदार नितीन देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते संदीप पाटील, ठाणेदार अनिल जुमळे, हरिभक्त पारायण गजानन महाराज पुरी, शामराव शेलार, करण करणसिंह ठाकूर, किशोरचंद्र गुजराथी, उमेश आप्पा भुसारी, अशोक मंडलेसर, गजानन इंगळे, गजानन खारोडे, रमेश लोहकरे, प्रशांत गायकवाड, प्रकाश श्रीमाळी, पत्रकार रमेश ठाकरे, महेंद्र आप्पा लाहोरे, शिवसेना उप जिल्हाप्रमुख योगेश्वर वानखडे, बंडू यादगिरे, दीपक हिरळकर, निर्भयसिंह ठाकूर, भूषण गुजराती, दिलीप ठाकूर, योगेश ठाकूर, जयराम सोनोने यांच्यासह शिवभक्तांनी पालखी आणि कावडचं पूजन केलं. यावेळी शिवभक्तांचं स्वागत करण्यात आलं. तसंच शहरातील शिवभक्तांनी पालखी आणि कावडची मिरवणूक मार्गावर पूजन सुद्धा केलं. फराळचं वाटप सुद्धा करण्यात आलं. यावेळी पालखी आणि कावड मिरवणूक शांततेमध्ये पार पाडण्यासाठी बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल जुमळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी अमोल जामोदे, N T V news Marathi, Balapur, Akola.